INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. दैनंदिन जीवनातील अनेक बाबींमध्ये Ai टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून IT क्षेत्रात अनेक उत्क्रांतीपूर्ण बदल होत असून त्याच अनुषंगाने ऍनिमेशन इंडस्ट्री तसेच VFX industry, artificial intelligence तसेच गेमिंग इंडस्ट्री अशा विविध क्षेत्रात करिअर करणाऱ्या अंबरनाथ परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी गत 23 वर्षांच्या आपल्या अध्यापन क्षेत्रातील नामांकित नाव सुनीलनायर सर तसेच त्यांच्या सीए पत्नी धनलक्ष्मी नायर आदी नायर दाम्पत्याच्या माध्यमातून RELIANCE ANIMATION ACADEMY क्लासेसच्या अंबरनाथ शाखेच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 ते 10 या कालावधी अंतर्गत साई सिद्धी अपार्टमेंट, शॉप नंबर 3, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. नायर दाम्पत्याच्या माध्यमातून आयोजित सदर RELIANCE ANIMATION ACADEMY Ambernath शाखेच्या उद्घाटन सोहळ्याला रिलायन्स अकॅडमीचे CEO Tejonidhi Bhandari, creative head Kaustubh Pathak तसेच ऑल इंडिया ह्युमन राईट्सचे महाराष्ट्र प्रभारी अजय श्रीनिवासराव चिरविला, ठाणे जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत, ज्येष्ठ पत्रकार कमर काझी अशा इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावत नायर दाम्पत्याच्या माध्यमातून RELIANCE ANIMATION ACADEMY या अंबरनाथ शाखेला पुढील यशस्वी भावी वाटचालीबद्दल शुभेच्छा दिल्या. उपस्थित सर्वच मान्यवरांचा नायर दाम्पत्याच्या माध्यमातून पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान देखील करण्यात आला. गेमिंग इंडस्ट्रीज, ॲनिमेशन अशा इतर अनेक क्षेत्रामध्ये करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक परिपूर्ण हक्काचे प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावे या महत्त्वपूर्ण उद्देशातून सुनीलनायर तसेच धनलक्ष्मी नायर या नायर दाम्पत्याच्या माध्यमातून नव्याने सुरू करण्यात आलेल्या RELIANCE ANIMATION ACADEMY या इन्स्टिट्यूटमध्ये रिलायन्स ॲनिमेशन अकॅडमीच्या माध्यमातून तज्ज्ञ नामांकित प्रोफेशनल्सकडून तसेच VFX इंडस्ट्रीतील पुण्यातील सर्वात नामवंत तथा टॉपमोस्ट VFX faculty या माध्यमातून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना VFX, visual effects, gaming, coding, decoding, cartoon create करणे, गेम बनवणे तसेच ॲनिमेशन प्रोसेस अशा इतर अनेक अद्ययावत टेक्नॉलॉजी बाबत परिपूर्ण डिग्री रूपी शिक्षण उपलब्ध करून देणार असल्याचे सदर रिलायन्स ॲनिमेशन अकॅडमीचे अंबरनाथ शाखेचे संचालक सुनीलनायर सर यांनी स्पष्ट केले. तसेच यापूर्वी देखील रिलायन्स ॲनिमेशन अकॅडमीच्या माध्यमातून पोगो चॅनेलवरील लिटिल सिंगम असो वा स्मॅशिंग सिम्बा तथा लिटिल कृष्णा हे सर्व कार्टून रिलायन्स ॲनिमेशन अकॅडमीच्या माध्यमातूनच क्रिएट केल्याचे रिलायन्स अकॅडमीचे CEO Tejonidhi Bhandari यांनी स्पष्ट केले. तसेच रिलायन्स ॲनिमेशन अकॅडमीच्या माध्यमातून बॉलिवूडचे सुप्रसिद्ध दिग्दर्शक रोहित शेट्टी यांच्या आगामी येणाऱ्या सर्व चित्रपटांच्या प्रसिद्धी अंतर्गत कार्टून बनवण्याचे सर्व प्रोजेक्ट्स रिलायन्स ॲनिमेशन अकॅडमीच्या कोलॅबरेशनच्या माध्यमातून क्रिएट करणार असल्याचे रिलायन्स अकॅडमीचे CEO Tejonidhi Bhandari यांनी स्पष्ट केले. तसेच सदर इन्स्टिट्यूशन मधून डिग्री घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 100% जॉब प्लेसमेंट देखील उपलब्ध करून देणार असल्याचे विशेष नमूद करीत ॲनिमेशन, गेमिंग इंडस्ट्रीज तसेच VFX, AI आदी क्षेत्रात करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे अतिशय सक्षम तसेच अद्ययावत प्लॅटफॉर्म असल्याचे रिलायन्स ॲनिमेशन अकॅडमीचे CEO Tejonidhi Bhandari यांनी विशेष नमूद केले. तसेच दिवसेंदिवस अनएम्प्लॉयमेंटचा प्रश्न वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने उभा असल्याने Animator, game creator, VFX visual effect specialist, artificial intelligence specialist अशा इतर अनेक सेल्फ डिपेंडंट करिअर ओरिएंटेड विद्यार्थ्यांसाठी हे एक सक्षम व्यासपीठ उपलब्ध असल्याचे RELIANCE ANIMATION ACADEMYच्या अंबरनाथ शाखेचे संचालक सुनीलनायर सर तसेच धनालक्ष्मी नायर आदी नायर दाम्पत्याने विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
माझं नाव तेजोनिधी भंडारे. मी RELIANCE ANIMATION स्टुडिओजचा CEO आहे. मी रिलायन्स बरोबर 2007पासून आहे आणि आमचा स्टुडिओ पुण्यात जेव्हापासून स्थापन झालेला आहे तेव्हापासून मी या कंपनीबरोबर असोसिएटेड आहे. आणि ॲनिमेशन स्टुडिओबरोबर, अकॅडमीबरोबर पण मी तेवढाच असोसिएटेड तेव्हापासून आहे.
नमस्कार सर.
आणि हे सगळं डिझायनिंग आणि जे काय फ्रेमवर्क रचलं गेलं आहे अकॅडमी आणि स्टुडिओचं, हे काही कोर टीम होती, त्याच्यात मी पण होतो at that point of time.
सर ये लाईट बना के दो.
आणि तेव्हापासून मी एक पॅशन घेऊन चाललो आहे स्टुडिओ बिझनेस आणि अकॅडमी बिझनेस ग्रो करण्यासाठी. फ्रेम बघा.
हां, बरोबर आहे. आज हे जे उद्घाटन करण्यात आलेलं आहे शाखेचं, काय सांगाल त्या बाबतीत, आपण काय माहिती द्याल?
सो गुड इव्हनिंग पहिलं तर सगळ्यांना. आपली ही जी शाखा आहे ही RELIANCE ANIMATION ACADEMYची आहे. RELIANCE ACADEMY ही RELIANCE ANIMATION स्टुडिओजचा हा एक भाग आहे. RELIANCE ANIMATION STUDIOS गेले 20 वर्ष ॲनिमेशन बिझनेसमध्ये आहे. आपला स्टुडिओ आहे पुण्याला. आपलं पहिलं प्रोडक्शन झालं 2009 साली लिटल कृष्णा नावाने. त्याच्यानंतर आपण एक थिएट्रिकल फिल्म केली होती 2012 साली. त्याच्यानंतर शक्तिमान, जे आपलं इंडियातला सगळ्यात पहिला सुपर हिरो आहे, त्याची आपण ॲनिमेटेड सिरीज केली. आणि आत्ता आपली एक सुपरहिट ॲनिमेटेड सिरीज चालू आहे पोगोवर, त्याचं नाव आहे लिटल सिंगम. सो असा आमचा जो प्रोडक्शन स्टुडिओ आहे ह्याचा हा एक भाग आहे RELIANCE ANIMATION ACADEMY. या अकॅडमीमध्ये आपले कोर्सेस 3 महिन्यापासून 3 वर्षापर्यंत आहेत. आणि हे ज्या इंडस्ट्रीमध्ये नीड आहे टॅलेंटची, ही टॅलेंटची नीड पूर्ण करण्यासाठी ही अकॅडमी आम्ही सुरू केली होती. आता काही गोष्टी ह्या इंडस्ट्रीमध्ये एक मिथ म्हणून राहिलेल्या आहेत, ज्या आम्ही मुलांना इथं आल्यावर क्लॅरिटी देतो ट्रान्सपरंटली. जसं की मुलांना अजूनही माहीत नाही आहे की बाबा ही इंडस्ट्री आहे काय. त्यांना अजूनही ही इंडस्ट्री कार्टून इंडस्ट्री वाटते. ही इंडस्ट्री कार्टून नसून त्याच्या पलीकडे आहे, कारण ॲनिमेशन आज प्रत्येक क्षेत्रात वापरलं जातं. फक्तच कार्टूनमध्ये नाही तर मेडिकलमध्ये पण वापरलं जातं, सिव्हिलमध्ये वापरलं जातं, आर्किटेक्चरमध्ये वापरलं जातं. सो हे मुलांना समजणं फार गरजेचं आहे आणि तिथं करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय काय आहेत हे समजणं फार गरजेचं आहे. आपण त्यांना रिस्ट्रिक्ट नाही करत आहे कुठल्या एका पर्टिक्युलर इंडस्ट्रीमध्ये.
आपण त्यांना सांगतो की आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारचं ऍनिमेशन शिकवतोय स्क्रिप्टपासून स्क्रीनपर्यंत. कारण आज आपण कुठल्याही क्षेत्रात, कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये गेलो तर आपण तिथं स्टोरी टेलिंग करतो. कारण आज ॲडव्हर्टिजमेंट बघा, सिव्हिलमध्ये बघा, आपल्याला एक स्टोरी सांगायची आहे. आणि ही जर इंडस्ट्री स्टोरी टेलिंग इंडस्ट्री आहे तर ॲनिमेशन हे फक्त एक माध्यम आहे स्टोरी सांगायचं आणि आपण अशा रीतीने मुलांना तयार करतो. ह्या वर्षी आम्ही काही नवीन कोर्सेस इंट्रोड्यूस केलेत, जसं की ट्रेंड आपण बघतोय कोविड नंतर की लोकांना डिजिटल प्लॅटफॉर्म्सचं जास्त क्रेज आला आहे किंवा कॉन्टेंट कन्झम्पशन डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर जास्त होत आहे.
हाँ, देता हूँ.
लोकांना यूट्यूबर व्हायचं आहे किंवा लोकांच्या अपेक्षा आता एक लेवल वर जाऊन की आम्ही कमवू पण कसे शकतो किंवा अर्न अँड लर्न आम्ही जे मॉडेल काढलं आहे की आणि आमचा जो एक्सपिरियन्स आहे तो त्याच्यात आम्ही कसा आणू शकतो, हे सगळं आम्ही इन्क्लूड करून ह्या वर्षीपासून आम्ही ते पण एक चालू केलं आहे. आणि अंबरनाथसारख्या ठिकाणी I think त्याचे फार महत्त्व का दिसतं की एकतर जवळचं सेंटर अंबरनाथपासून म्हणजे कल्याण, तर ह्या पूर्ण भागात जर का आपलं सेंटर आलं आहे तर I think there is a lot of opportunity मुलांसाठी, कारण मुलांना इथनं मग लांब जायची गरज नाही. आणि असा ब्रँड आमचा जो आहे, ज्याला जो एकमेव ब्रँड आहे इंडियामध्ये ज्यांचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस आहे, तर मुलांसाठी ही खूपच चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि माझं आव्हान आहे सगळ्या मुलांना की तुम्ही इकडे येऊन एकदा भेट द्यावी आणि समजून घ्यावं की काय काय कोर्सेस आहेत. आमच्याकडे 3 महिन्यापासून 3 वर्षापर्यंत कोर्सेस आहेत, स्पेशलायझेशन कोर्सेस आहेत आणि इंडस्ट्री क्युरेटेड कोर्सेस आहेत. आम्ही कोर्स डिझाईन करताना इंडस्ट्री नीड्सच्या प्रमाणे आम्ही कोर्स डिझाईन केलेला आहे. तर मुलांना आवर्जून आमचं आव्हान आहे की इकडे यावं आणि कोर्सेस बघावे आणि इकडे काय ॲनिमेशनमध्ये आणि व्हिज्युअल इफेक्ट्समध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत ह्याच्याकडे त्यांना इथं चांगलं मार्गदर्शन मिळेल ह्याची आमची खात्री आम्ही व्यक्त करू शकतो. जसं मी म्हटलं की आपल्याकडे जॉब ओरिएंटेड कोर्सेस आहेत आणि आपण काही नवीन कोर्सेस डिझाईन केलेत. ह्या इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जे आम्ही मुलांना सांगतो की तुम्ही पॅशन असायला पाहिजे, तुम्हाला पेशन्स असायला पाहिजे आणि तुम्हाला पर्सिव्हिअरन्स असायला पाहिजे, तेवढीच तुम्हाला प्रॅक्टिस असायला पाहिजे. हे जे इम्पॉर्टंट पीस आहेत हे लक्षात घेता मुलांनी I think जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करतील तेवढं जास्तीत जास्त त्यांना अपॉर्च्युनिटीज मिळतील. आणि आमचा जो कोर्स करिक्युलम आम्ही असा जो डिझाईन केला आहे की मुलांना आमच्याकडेच कसं आम्ही ॲब्झॉर्ब करून घेऊ शकतो किंवा आमच्याकडेच कशी इंटर्नशिप देऊ शकतो आणि प्लेसमेंट असिस्टन्स कसा देऊ शकतो आणि प्लेसमेंट असिस्टन्ससाठी जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या कशा देऊ शकतो, ह्या सगळ्याचा आम्ही विचार करून तो कोर्स करिक्युलम डिझाईन केला आहे. आणि मुलं जेव्हा इथे येतील तेव्हा त्यांना बघून लक्षात येईल की हे कसं आहे, कसं करू शकतात आणि त्यांच्यासाठी काय काय अपॉर्च्युनिटीज आहेत.
मैं सुनीलनायर, अंबरनाथ में रहता हूँ। बॉर्न इधर हुआ, बड़ा इधर हुआ। पिछला 23 साल से मैं कोचिंग क्लासेस चलाता था। अभी फ़िलहाल जो सिनेरियो चल रहा है जॉब का, बच्चे मुझे ग्रेजुएशन के बाद मुझे बोलते थे कि जॉब चाहिए। हमसे जितना जमता था हम उतना करते थे, लेकिन जहाँ पे भी जाएगा आज का जो ट्रेंड है तो मेरे को उसके लिए कुछ करना था बच्चों के लिए। अंबरनाथ के जो बच्चे हैं, मैं अंबरनाथ में रहता हूँ तो अंबरनाथ के बच्चों के लिए कुछ करना ये मेरा हमेशा से रहा था। तो फिर मैं RELIANCE ANIMATION के साथ मैं बहुत सारा चीज़ सर्व कर रहा था इंटरनेट में, तो RELIANCE ANIMATION का नाम मुझे आया। वहाँ पे मैं बहुत उसमें स्टडी किया उसके अंदर। फिर मुझे तेजो सर मिले, तेजो सर से हमारा मीटिंग हुआ, मीटिंग होने के बाद हमने किया। फिर उसके बाद में हमने और भी बहुत सारे इंडस्ट्रीज में भी मैं खुद गया जहाँ पे, तो उन्होंने भी मतलब इन्हीं यही फील्ड का इंडस्ट्रीज जो था, तो उन्होंने बोला कि सर इसमें जॉब श्योर मिलता है, आप टेंशन ना लो। इसमें बच्चे अगर सिंसियरली पढ़ते हैं, अगर जैसा कंप्लीट करता है तो जो जॉब है उनको श्योर मिलेगा। और कुछ कंपनी है उन्होंने हमको बोला भी है personally, this is not with Reliance के हिसाब से, उनका तो असिस्टेंस है ही है, लेकिन ये मैं अपनी तरफ से मैं बोल रहा हूँ कि उन्होंने भी मेरे को बोला कि सर जॉब पक्का मिलेगा, तो वो एक बेनिफिट है, है ना। तो बच्चों के लिए फ्यूचर, बच्चों का जो करियर है उसके लिए आज की तारीख में सब Ai से रिलेटेड आगे चल के 10-15 साल तो वही होने वाला है, उसके आगे इसमें भी जाएगा। अभी जैसे VFX है, अब जैसे हम बाहुबली मूवी देखे या कोई देखे तो सब बच्चे VFX VFX, लेकिन VFX में एक्चुअली होता क्या है वो हम यहाँ सिखाएंगे उनको, है ना। अभी एनिमेशन अभी जैसा सर ने बोला कि सबको लगता है कार्टून है, वो कार्टून नहीं है एक्चुअली, वो एनिमेशन आज सब जगह पे यूज होता है, है ना। तो वो किस तरीके से करना है वो हम इसको यहाँ पे सिखाएंगे। आजकल बच्चे गेम का बड़ा क्रेज है, लेकिन वो गेम किस तरीके से होता है, किस तरीके से बनता है, क्या होता है, वो हम उनको यहाँ सिखाएंगे, है ना। Thank you.
Okay.